स्वागत. सचिन पिळगावकर, दीपक पिळगावकर पंच. या ठिकाणी आपण सर्वप्रथम आपल्या सर्वप्रथम आपण या स्पर्धेतील पंचांना सन्मानित करत आहोत. दीपक पिळगावकर सर यांना आपण सन्मानित करत आहे. आदित्य शेठ धारीवाल यांच्या शुभ हस्ते इथे आपण हिंदू फीस प्रोडक्ट त्यांना आपण देत असताना दीपक पिळगावकर सर आणि त्यानंतर स्वप्नील कपिले सर यांना आपण सन्मानित करत आहोत. स्वप्नील कपिले सरांना आपण सन्मानित करतो. यानंतर आपले तिसरे पंच Vinayak Patil sir man from Solapur. Vinayak Patil sir देखील विनंती असेल, आपला सन्मान इथे होतो. आदित्य शेठ धारीवाल यांच्या शुभ हस्ते आपण इथे आपले तिसरे पंच विनायक पाटील सरांना सन्मानित करत आहोत. यानंतर समालोचक, आमच्या सर्व समालोचकांना आम्ही सन्मानित करत आहोत. गेल्या सहा दिवस रात्रींमध्ये ज्यांनी या स्पर्धेमध्ये अप्रतिम समालोचनाला चार चांद लावलेत, मी विनंती करतो प्रदीप पवार सर, आपला सन्मान इथे या स्पर्धेच्या निमित्तानं होतो. अप्रतिम समालोचन आपण प्रदीप पवार सरांचं ऐकलंय आणि त्यांना आपण इथे सन्मानित करत आहोत. यानंतर पुढील समालोचक दत्ता पवार सर, दत्ता पवार सर विनंती असेल आपण या ठिकाणी आपला सन्मान घ्यायचा.
यानंतर मात्र आपण अकरावा पर्वापर्यंत ज्यांनी खूप सुंदर समालोचन केलंय रवींद्र जाधव सरांचा इथे आपण सन्मान करत आहोत. आयोजक कमिटीच्या माध्यमातून इथे रवींद्र जाधव सरांचा सन्मान आपण या ठिकाणी करतोय. गेल्या अकरा पर्व आपण पाहता आपल्या सोबत ते जोडले गेलेले आहे. त्यानंतर असा एका आवाजाचा आपण खरं तर सन्मान करतो ज्यांच्या आवाजाशिवाय ही स्पर्धा पूर्ण होत नाही, फायनल पूर्ण होत नाही. आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सागर ढवळे पाटील सरांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. होतो रवी जाधव सर.
यानंतर आपण सन्मानित करत आहोत या स्पर्धेच्या सक्सेस मध्ये ज्यांनी खरं तर यावेळेस अतिशय अप्रतिम कामगिरी केली, Shirur tennis cricket dot in यांचा देखील आपण सन्मान करतो. संग्राम दुर्गे सर आणि तुषार कानकडे सर यांच्या अप्रतिम कार्यक्रमाला पाहिले तर तुषार कानकडे सर आणि संग्राम दुर्गे.
मॅन ऑफ the match पारितोषिक घ्यायचंय विकास सुरवते. चला, सर्वोत्कृष्ट झेल, बेस्ट कॅच, सन्मान्य दादाभाऊ लोखंडे उद्योजक यांच्या वतीने स्पोर्ट्स सायकल होती आणि या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट कॅच ठरलाय रॉयल रायडर्स शिरूर संघाचा Nishant Jadhav. Best catch of the tournament, sensational catch करत तिथे ओमकार उदावनचा घेतलेला तो सीमेरेषेवरती झेल आणि हा झेल मात्र ठरलाय या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट झेल. निशांत जाधव साठी एकदा जोरदार टाळ्या. यानंतर वैयक्तिक कामगिरीमध्ये या स्पर्धेतील चौकार हॅट्रिक आणि चौकातील षटकार हॅट्रिक करणारा फलंदाज महाराजा प्रतिष्ठान अन्नापूर संघाचा संदीप कुरुंदळे, षटकार हॅट्रिक. कोणी प्रतिनिधी असेल किंवा संदीप कुरुंदळे, मला वाटतं I S Sandeep Kurundale आहे स्वतः इथे. महाराजा प्रतिष्ठान अन्नापूर संघाचा संदीप कुरुंदळे षटकार हॅट्रिक. माजी नगरसेवक आबिद उर्फ मुन्नाबाई शेख यांच्या वतीने आकर्षक स्पोर्ट्स सायकल. यानंतर या स्पर्धेतील सलग तीन विकेट विकेट हॅट्रिक साठी गलांडे मेडिकल सन्मान्य बाबाजी गलांडे यांच्या वतीने स्पोर्ट्स सायकल होती आणि विकेट हॅट्रिकचा मानकरी ठरतो रॉयल रायडर.
अरे संदीप इकडे.
टाळ्या रजत मुंडे साठी. यानंतर या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज बेस्ट बॉलर साठी पारितोषिक दिलं होतं उद्योजक सन्मान्य अमोल दादासाहेब चव्हाण यांच्या वतीने एलईडी टेलिव्हिजन, सन्मान्य अमोल दादासाहेब चव्हाण यांच्या वतीने एलईडी टेलिव्हिजन. आणि स्पर्धेतील स्पर्धो आदित्य शेठ धारीवाल सिरीजचा मानकरी इलेक्ट्रिक टू व्हीलर सन्मान्य अचल शेठ फलके यांच्या माध्यमातून ते इलेक्ट्रिक टू व्हीलर आपल्याला मिळाले. आणि पीआरडी ट्रॉफी अकराव्या पर्वाचा आदित्य शेठ धारीवाल सिरीजचा मानकरी ठरतो क्षितिज दिवेकर. यानंतर आपण मुख्य बक्षिसांकडे जात आहोत. या स्पर्धेतील अंतिम सामन्यामध्ये आपण बघितलं खरं तर स्वर्गीय सतीश भाऊ घोलप यांच्या स्मरणार्थ प्रत्येक षटकाला पाचशे रुपयांचं पारितोषिक होतं. कृष्णा पूर्वे आणि मन्नूभाई सय्यद या दोन मांडवाले हे पारितोषिक दिलं होतं. अतुल पखाले सर आणि अनिकेत ताकवडे यांना विनंती असेल आपण मंचावरती या. सन्मान्य प्रवीण विलास शिशुपाल आणि श्रीराम रेडीमिक्स कॉन्क्रीटचे सन्मान्य तुषार सोमनाथजी घावटे यांच्या माध्यमातून रोख पन्नास हजार रुपयांचा पारितोषिक आणि झळाळता असा करंडक. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी संघ मालक स्वप्नील भैया गायकवाड, सरपंच कोटापुरी आणि निखिल चव्हाण यांच्या मालकीचा असलेला आमदार राहुल कुल प्रतिष्ठान राहू हा संघ ठरतो पीआरडी ट्रॉफी दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. निखिल चव्हाण अँड टीम विनंती असेल आपण मंचावरती यायचंय आणि रोख पन्नास हजार रुपये आणि झळाळता असा पीआरडी करंडक चतुर्थ क्रमांक आमदार राहुल दादा कुल प्रतिष्ठान राहू. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी रोख पंच्याहत्तर हजार रुपयांचं पारितोषिक इंडियन एंटरप्राइजेस हाजी रुस्तुम हाजी करीम सय्यद, शिरूर शहरातील प्रसिद्ध डॉक्टर्स आणि ओम आरशे डॉक्टर संतोषजी पोटे आणि बालाजी लँड डेव्हलपर्स सन्मान्य संतोष प्रभाकर थेऊरकर या तीन मान्यवरांनी आपला पंच्याहत्तर हजार रुपयाचं पारितोषिक दिलं. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरतो एजाज बघितली आणि या स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरण्याचा बहुमान मात्र मिळवलाय व्हीसीसी मांडवगण फराटा. हाजी रुस्तुम हाजी करीम सय्यद इंडियन एंटरप्राइजेस, त्याचबरोबर डॉक्टर संतोषजी पोटे आणि सन्मान्य संतोष प्रभाकर थेऊरकर या तीन मान्यवरांनी आपला पंच्याहत्तर हजार रुपयाचं पारितोषिक दिलं होतं आणि व्हीसीसी मांडवगण हा संघ ठरलाय या स्पर्धेतील तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी. यानंतर या स्पर्धेतील उपविजेता संघ अर्थात दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक रोख एक लाख रुपये उद्योजक सन्मान्य श्रीकांत उर्फ बबलू शेठ पाचुंदकर, नगरीचे नगरसेवक सन्मान्य अभिजित गणेशजी पाचरणे आणि गांधी कन्स्ट्रक्शनचे सन्मान्य सुभाषजी शोभाचंद गांधी या तीन मान्यवरांच्या माध्यमातून एक लाख रुपयांचं पारितोषिक होतं.
PRD ट्रॉफी दोन हजार पंचवीस या स्पर्धेचा उपविजेता संघ ठरलाय सरपंच पहिलवान मोहनदादा शेळके यांच्या मालकीचा इकोग्राम शिक्रापूर. जबरदस्त मॅच करता अंतिम क्षणापर्यंत श्वास रोखून ठेवणारा सामना आपल्याला बघायला मिळाला आणि निसटता पराभव तिथे केवळ एका धावाने सामना पराभव व्हावा लागला. परंतु या संघाचा आपण जर परफॉर्मन्स बघितला सागर सर, तर मला वाटतं नक्कीच सर्वांना अवाक करून सोडलंय. अतुल पखाले सर आणि त्यांची संपूर्ण टीम, त्या सर्वांचं मात्र कौतुक असणार आहे. रजत मुंडे, त्याचबरोबर पाहिलं ओम माळी, या स्पर्धेतील स्वराज्य काम स्वराज कामटे देखील, असे अनेक खरं तर खेळाडू आपल्याला बघायला मिळाले. आणि इकोग्राम शिक्रापूर संघ ठरला या स्पर्धेचा उपविजेता. रोख एक लाख रुपये आणि झळाळता असा PRD ट्रॉफी, ज्यांच्या माध्यमातून इथे पाणी सौजन्य आपल्या या स्पर्धेमध्ये दिले गेलं. डेक्कन ॲक्वा कयूमबाई यांचे देखील विशेष आभार या स्पर्धेमध्ये. यानंतर ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, PRD ट्रॉफी अकरावा पर्व. तत्पूर्वी या स्पर्धेमध्ये ज्या ज्या मान्यवरांनी आपला सहकार्य केले सर्व बक्षीस दाते, त्याचबरोबरीने ज्यांच्या माध्यमातून हे मैदान आपलं आपल्याला उपलब्ध झालं, ज्या ज्या मान्यवरांनी या स्पर्धेच्या उभारणीमध्ये मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचं या स्पर्धेच्या वतीने, या स्पर्धेचे मुख्य आयोजक सन्मान्य रवींद्र ढोबळे यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि प्रथम क्रमांक एक लाख एकवीस हजार एकशे अकरा रुपये पारितोषिक आपल्याला दिले स्वर्गीय केशर सिंग खुशाल सिंग परदेशी यांच्या स्मरणार्थ शिवसेवा मंडळाचे विश्वस्त श्रीनिवास उर्फ बाळू केशर सिंग परदेशी यांच्या वतीने एक लाख एकवीस हजार एकशे अकरा रुपये आणि PRD ट्रॉफी अकराव्या पर्वाचा मानकरी ठरतो यशवंत भाऊ पाचंग यांच्या मालकीचा असलेला तुकाई टायगर्स पारगाव. पर्व विजेता संघाचं हार्दिक अभिनंदन. आणि आणखी एक पर्व, अकरावं पर्व PRD ट्रॉफीचं यशस्वीरित्या संपन्न झालंय. एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या द्यायच्या आहेत.
साईडला.